बाळापूरचे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुखांनी बाळापूरचे तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांना नगरपालिका कार्यालयात कोंडलं. आमदार नितीन देशमुख यांनी कार्यालयाचा अगोदर कडी लावली, मग टाळा लावत अधिकाऱ्यांना कार्यालयामध्येच बंद केलं. बाळापूरचे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांना नागरिकांकडून विमा कंपन्यांसंदर्भात अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे त्यांनी विमा कंपन्यांच्या तक्रारी विरोधात नगरपालिकेत आमदार देशमुखांनी सर्व अधिकारी आणि विमा कंपन्यांची बैठक बोलावली होती. परंतु बैठकीला विमा कंपन्यांचे आणि कृषी विभागाचे अधिकारी गैरहजर होते. त्यामुळे आमदार नितीन देशमुख यांना संताप अनावर झाला होता. संतापाच्या भरात आमदार देशमुखांनी तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना कार्यालयामध्ये कोंडलं. अनुपस्थित अधिकारी आल्याशिवाय कुणालाच आतून सोडणार नाही, असा इशारा आमदार नितीन देशमुख यांनी दिला.
परंतु आज शेतकऱ्यांच्या धास्ती म्हणा का आपली धास्ती करून म्हणा, इन्शुरन्स कंपनीवाले कोणी आले नाही. सगळ्या शेतकऱ्यांचा जर म्हणणं असेल, जोपर्यंत इन्शुरन्स कंपनीवाले इथं येत नाही, आपल्याला न्याय देत नाही, तोपर्यंत तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी यायले ह्या रूममधून आम्ही बाहेर जाऊ देत नाही. आम्ही दरवाजे लावून घेतो. सगळ्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे? घ्या, दरवाजे लावून घ्या.
अकोल्यामध्ये ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांना कार्यालयातच कोंडल्याची घटना घडली. बाळापूरमध्ये ही घटना घडल्याचं समोर आलंय. शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी देशमुख यांच्याकडे गेल्या होत्या, परंतु बैठकीला अधिकारी अनुपस्थित असल्यामुळे आता नितीन देशमुख यांनी आक्रमक झाल्याचं दिसत आहे. विशेष म्हणजे सर्व विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना बैठकीसाठी आपण सूचना दिल्या होत्या, मात्र कंपनीतील कर्मचारी बैठकीला हजर झाले नाही, असेही बाळापूरचे तहसीलदार वैभव फरताडे यांनी म्हटलं आहे.
दरवाजे सर्व लावून घ्या, कारण की एका शेतकऱ्याच्या इन्शुरन्स कंपनीवाल्याला 500-500 रुपये पंचनामा करायचे घेतले. हे वाडेगावचे शेतकरी आहेत, हे सांगतात स्वतः. घ्या, सांगा.
वाडेगावचे सर्व शेतकरी बोलावले फोन करून करून, नंबर आहे त्याच्यावर, फोन नंबर. आणि 500 रुपये पावतीप्रमाणे त्यांनी सर्वेचे पैसे घेतले.
तुम्हाला किती भेटले पैसे विम्याचे?
एक रुपयाने भेटला.
500 रुपये पावतीनं तुमचे घेतले?
हो, हो, हो.
रुपया भेटला नाही?
रुपयाने भेटला.
किती पावत्या आहेत तुमच्या?
पाच पावत्या.
पाच पावत्याचे 2500 घेतले?
म्हणजे 2000 होते, मी 500 करून दिले.
पाच पावत्याचे 2000 रुपये या शेतकऱ्याकडून विमा कंपनीचे जे सर्वे करतात त्या लोकांना घेतले.
हो.
त्याने ते शासनानं कंपनीचे पैसे भरले ते वेगळे.
हो, हो.
पण 500 रुपये शेतकऱ्याचे पर डे सर्वे करत असतानाही सुद्धा 50 रुपये या शेतकऱ्याला मिळाले नाही. काही शेतकऱ्याला 50 रुपये मिळाले. म्हणून जोपर्यंत ही विमा कंपनीवाले इथं येणार नाही, तोपर्यंत तहसीलदार साहेबांना आणि कृषी अधिकाऱ्यांना आम्ही इथून हलू देणार नाही. हा आमचा ठाम निर्णय.